त्या आई वडिलांना पहिले लग्नानंतर मुलगी होते ना, ज्या आई वडिलांना लग्नानंतर पहिली मुलगी होते, त्या वडिलांना आयुष्यामध्ये कधीच लक्ष्मीची कमी पडत नाही. त्या घरामध्ये कधीच अडचण येणार नाही, कधीच दारिद्र्य येणार नाही. कारण ही मुलगी आई वडिलांसाठी कुलदैवताच्या पेक्षा जास्त असते. ही कुलस्वामिनी लक्ष्मी माता असते. लोक आज म्हणतात वंशाला दिवा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे, फक्त मुलासाठी तळमळ करतात. अरे, एक मुलगी म्हणजे 10 मुलांच्या बरोबर असते. कारण मुलगा जे आहे ना, हा भाग्याने मिळतो. मुलगा आहे हा भाग्याने मिळतो आणि मुलगी ही सौभाग्याने मिळते. म्हणजे ज्याचं 100% पुण्य मागच्या जन्मामध्ये जास्त असतं ना, त्याला पहिले मुलगी होत असते, त्या पहिली मुलगी होत असते. आणि मी सांगतो, ज्या माणसाच्या घरात मुलगी जन्म झाली ना, त्या माणसाला सकाळी उठल्या उठल्या फक्त एकच काम करायचं. ज्यांच्या घरात मुलगी झाली त्या माणसांनी सकाळी उठल्या उठल्या पहिलं काम करायचं, उठल्यावर पहिले आपल्या मुलीचा पलंगावर चेहरा बघायचा. त्या मुलीचा चेहरा जर त्यांनी सकाळी बघितला ना, त्याला दिवसभर कुठल्याही कामामध्ये काहीही अडचण येणार नाही, त्याचे पूर्ण कामं सक्सेस होतील. आणि त्यानंतर बी मुलीचे वरदान असतात तीन वडिलांसाठी. जर मुलीचा चेहरा पाहिला आणि वडील बाहेर कुठल्या कामाला गेले तर त्यांचं कुठलंही काम झाल्याशिवाय राहत नाही, त्यांना त्या कामामध्ये यश प्राप्त होतं. आणि जर वडिलांनी मुलीसोबत एक टाइम सुद्धा जर ताटामध्ये जेवायला बसलं, वडील जर मुलीसोबत एक टाइम जेवायला बसलेत ना, त्या वडिलांचं अकाल मृत्यू हरण होत असतं, असं भागवत पुराणात सांगितलेलं आहे. म्हणजे एका मुलीचं काय दातृत्व असतं आपल्या वडिलांसाठी, त्या वडिलाला कधीच अकाली मृत्यू हरण येणार नाही. म्हणून प्रत्येक माणसाने मुलीसोबत आठवड्यातून 2-3 दिवस तरी एक टाइम जेवण बरोबर केलं पाहिजे, कारण त्या माणसाला अकाल मृत्यू हरण पासून वाचतो. आणि मुलगी ही अशी आहे ना, ते आपण म्हणतो काही गरीब लोक एक मुलगी झाली, दोन झाली की परेशान होतात की आम्हाला आता दोन मुली झाली, कसं होईल. तुम्ही काहीच काळजी करू नका. मुलगी जन्माला येताना आपल्या पूर्ण आयुष्याची सगळी शिदोरी बरोबर आणलेली असते. तुम्ही उगाच काळजी करता. अरे, तुम्ही नाम मात्र त्या बगीच्याची माळी आहेत फक्त, तुम्ही कोणीच नाहीये, तुम्ही काहीच करायची गरज नाही. ती ज्या दिवशी तुमच्या घरात जन्माला येते ना, त्या दिवशी तुमच्या घरात भाग्य आणते. आणि तुम्ही लक्षात ठेवा, ज्याच्या घरात मुलगी पहिले जन्माला आली ना, त्या घरात लक्ष्मीची कधीच कमी पडणार नाही. त्या घरात कायम भरभराटच होत राहील. आणि ज्या दिवशी, एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी मुलीचं लग्न होईल, मुलगी चालली जाईल ना, त्याजवळ वडिलांच्या हातातली सगळी लक्ष्मी चालली जाते. एक चांगलं ज्वलंत उदाहरण याचं. म्हणून मुलींना जीव लावा. माझं सगळ्या पालकांना त्यांना सांगणं आहे की मुलीला तुम्ही हे म्हणजे मानू नका की वंशाचा दिवा, वंशाचा दिवा. अरे, काहीच नसतं. आज आपण बघतो दोन आणि तीन चार वाल्या मुलांचे काय हाल आहेत. आज मुली बघा, मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो. एक मुलगी बिचारी आपल्या आईवडिलांसाठी काय करते. एक इंदोरची घटना आहे सत्य. आता सुद्धा इंदोरला एक माहेरी समाजातली एक मुलगी आहे.
सर, सोनी सर, इंदोरला एक मारवाडी माहेश्वरी समाजातली एक मुलगी आहे, तिचं नाव आहे पलक मुच्छाल. पलक मुच्छाल ती गायिका आहे. आता सध्या ती वयाच्या 4 वर्षापासून गाणं म्हणते आणि वयाच्या 7 वर्ष झाल्यानंतर तिने बघितलं, एक गरीब माणूस हॉस्पिटलमध्ये आपल्या मुलांच्या बायपास सर्जरी, हार्टच्या ऑपरेशनसाठी खूप परेशान आहे, पैसे नाही, त्याचा मुलगा वारला आहे. मग त्या मुलीला अशी तळमळ लागली. आज त्या मुलीचे वय 30 वर्षे. त्या मुलीने 7 वर्षापासून जे गाणं गायला सुरुवात केली, आज त्या मुलीने स्टेज शो 1500 स्टेज शो केलेत. पण स्टेज शो केले म्हणजे ती पैसे कमवायला गेली नाही. माहेश्वरी मारवाडी समाजाची मुलगी आहे बघा. त्या मुलीने आजपर्यंत 3500 गरीब मुलांच्या हार्ट सर्जऱ्या केल्या, फुकट, कुठलाही पैसा न घेता. एक मुलगी बघा, त्या आई वडिलांसाठी काय अभिमानाचा क्षण असेल. अरे, आपण फक्त पैसा कमवल्यानंतर आज किती लोक दातृत्वाची भावना असते बघा. आपण फक्त पैसा पैसा, आयुष्यामध्ये फक्त पैसा करतो. ती मुलगी 17 भाषेमध्ये, लँग्वेजमध्ये गाणे गाते. एक था टायगर, आशिकी 2, राम रतन धन पायो, ह्या सगळ्या सिनेमांमध्ये तिने गाणे गायले. आणि ती मुलगी स्वतःसाठी काहीच करत नाही, तिचा नवरा सुद्धा तिला इतकी मदत करतो. आज ती फक्त गरीब मुलांसाठी बायपाससाठी ती मदत करत असते. आणि एवढंच नाही, ज्या मुलाचं ऑपरेशन झालं ना हॉस्पिटलमध्ये, त्या मुलांना ती हॉस्पिटलच्या आतमध्ये जाते, सिस्टरचे कपडे घालून जाते, त्या मुलांना भेटते, छातीला कवटाळते आणि त्या मुलांच्या त्या आनंद अश्रूंमध्ये सामील होते. तिला किती आशीर्वाद मिळत असतील. म्हणजे याच्यावर विचार करा आपण की पैसा कमवणं सोपं आहे. अहो, तुम्ही एक दाणं पेरलं ना, तुम्हाला 100 दाणे वापस येतात. आणि गरीबाला जे आपण मदत करतो ना, त्याची सगळं परमेश्वर नोंद घेत असतो. परमेश्वरचा सीसीटीव्ही कॅमेरा चालू असतो, तुम्ही काय करताय. पैसा सगळ्यांकडे असला पाहिजे, पण तो कोणाच्या गरिबांच्या सदुपयोगी आला पाहिजे. एक बाईला तीन मुली झाल्याचे छोटीशी छान उदाहरण आहे. एक पंजाबची सत्य घटना ऐकली मी 8 दिवसापूर्वी. एक बाई होती पंजाब, त्या बाईला पहिली पण मुलगीच झाली, नवऱ्याने मान्य केलं. त्या मुलीला पुन्हा दुसरी मुलगी झाली. नवरा खूप चिडला की मग तुला दुसरी मुलगी झाली, मुलगा झाला पाहिजे होता. तरी ती बिचारी काही म्हटली नाही. तिसऱ्यांदा डिलिव्हरीला गेली, तिला नवऱ्याने वॉर्निंग दिली, तुला जर आता मुलगा झाला नाही तर तू माझ्या घराचं तोंड बघायचं नाही, तू माझ्या घरी यायचं नाही. तिसरा मुलगा झाला तर माझ्या घरी यायचं नाही. त्या बिचारीला योगायोगाने दवाखान्यामध्ये डिलिव्हरी झाली, तिसरी मुलगी झाली. तिसरी मुलगी झाल्यावर नवरा, सासू सासरे कोणीही त्या बाळाला आणि त्या बाईला बघायला आले नाही, कोणीच आलं नाही. मग 2-3 दिवसानंतर तिचा भाऊ आला. मग तिचा भाऊ बहिणीला म्हणतो, ताई, दीदी, मी भाऊजींशी बोललो, जावाईंशी तुझ्या बोललो, त्यांनी मला सांगितलं, ह्या मुलीचं कुठेतरी विल्हेवाट जर लावलं तर मी तुझ्या बहिणीला घरात घेईन. ह्या मुलीला जिवंत राहू देऊ नको, नाहीतर मी तुझ्या बहिणीला घरी घेणार नाही. असं त्या भावाने जेव्हा त्या बिचारा माऊलीला सांगितलं, तिच्यावर काय बीतली असेल एक माऊलीवर. मग तिने दवाखान्यातून 5-7 दिवसानंतर डिस्चार्ज घेतला, घरी आली, आपल्या माहेरी आली. माहेरी आली, मोठा वाडा होता, बघितलं, आई वडिलांना विचारलं, त्यांचा सपोर्ट होता, पण सासरचं कोणी बघायला आलं नाही. सगळ्यांनी ताणे दिले, सगळ्यांनी तिसरी मुलगी झाली म्हणून वाळीत टाकलं. तिने संध्याकाळी 8 वाजता रागा रागात घराच्या उंबरठ्याच्या बाहेर आली आणि बाजेवर, नोव्हेंबर डिसेंबरचा महिना होता, अतिशय कडाक्याची थंडी, नोव्हेंबर डिसेंबरच्या महिन्यामध्ये एवढी थंडी होती, तर त्या माऊलीने 8-9 वाजता त्या मुलीला बाहेर बाजेवर टाकलं आणि बाजेवर टाकलं, ती उंबरठ्यावर बसली आणि ती विचार करता करता या मुलीचं काय करायचं म्हणून तिला डोळा लागला. तिला वाटतं आता मुलगी आपण बाजेवर टाकली म्हणजे थंडीने कुडकुडून ही मुलगी मरून तरी जाईल, म्हणजे आपल्यावर काही पोलीस केस होणार नाही. बघा नीतीला काय मान्य असतं. आई हो, त्या उंबरठ्यावर बसली, तिला बसल्या बसल्या झोप लागून गेली. झोप लागल्यानंतर जेव्हा तिची सकाळी 5:30-6ला डोळा उघडला, मग तिला वाटलं आपली मुलगी आता मेलेली असणार, देवाघरी गेलेली असणार, म्हणून ती बाहेर आली. बाजेवर आपल्या मुलीजवळ गेली बघायला, तर मुलगी बिलकुल सगळी थंडीने काळी निळी झालेली होती, घोंगडी, तिच्या अंगावर कुठल्याही प्रकारचा कपडा नव्हता. ती मुलगी काळी निळी झाली पण जिवंत होती. ती मुलगी जिवंत होती, मेली नाही. मग त्या दिवशी त्या माऊलीने विचार केला की माझ्या नवऱ्याने मला एवढं केलं तर काही हरकत नाही, पण जी माझी 8 दिवसाची मुलगी एवढ्या थंडी वातावरणाशी लढून जिवंत राहू शकते, तर मी माझ्या नवऱ्याशी लढू शकत नाही का? कारण मी लढू शकत नाही का माझ्या मुलीसाठी? म्हणजे त्या माऊलीला एवढा हुरूप आला. बघा, एक माऊलीची जिद्द असली तर काय होऊ शकत नाही. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच आहे. रामायणामध्ये पण तुम्ही बघा, रामायणाचा प्रसंग, ज्यावेळेला सीतेमाताचं लग्न होतं त्यावेळेला राजा दशरथ जनक राजाकडे आला. जनक राजाकडे आला आणि आल्या आल्या दशरथ राजाने काय केलं माहिती का? जनक राजाचे पाय धरले. तर जनक राजा म्हटले, अहो दशरथ महाराज, तुम्ही आम्हाला पाप लावताय, तुम्ही वर पक्षाचे माणसं, मी मुलीचा बाप आहे, तुम्ही वर पक्षाचे माणसं, तुमचा मान आहे, तुम्ही माझ्या पायाला हात लावता म्हणजे तुमचा मान खाली जाईल, तुम्ही मला पाप लागेल, मला पापी करू नका. राजा दशरथाने काय उत्तर दिलं माहिती त्यावेळेला? एक मार्मिक उत्तर दिलं. ते म्हटले, राजा जनक, तुम्ही तुमच्या मुलीचं कन्यादान करून आम्हाला मुलगी देतायत आणि मुलगी देता म्हणजे तुम्ही दाता आहे, तुम्ही दाता आहे आणि मी याचक आहे. मी मुलगी मागायला आलो म्हणजे मी याचक आहे आणि दात्याचा हात हा कधीही वरती असतो. म्हणून तुमचा मी पाय पडतो आणि तुमचा आभार मानतो की तुम्ही आज मला तुमची कन्या दिली. त्या बघा, रामायणामध्ये सुद्धा हा प्रसंग आहे.